आता स्टुडंटला आपण काय देणार आहोत ते पाहूया. तर स्टुडंटला आता समजा आपण छाया नावाचा एक विद्यार्थी आहे, तर ह्याचं बघूया आपण, कारण ह्याचे मी अटेंडन्स वगैरे आणखी जेव्हा प्रिव्हियस डेचे लावलेले आहेत. त्याचा रोल नंबर किती आहे तर 1 आहे. तर आपल्याला आणखी एक पोर्टल मिळणार आहे. तर मी ओपन करतो पोर्टल. तर हे पोर्टल विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला सेंटर कोड द्यायचा आहे तुमचा आणि विद्यार्थ्याने स्वतःचा फक्त रोल नंबर टाकायचा आहे. ते रोल नंबर तुम्ही यासाठी थोडा मोठा ठेवा. इथं आता चुकून आपण एक नंबर घेतला आहे, 1 टाकला. आता सर्च माय रेकॉर्ड. तर विद्यार्थी जेव्हा सर्च करतो तेव्हा दिसतं की त्याचं नाव इथं आपण फक्त छाया लिहिलेलं आहे, पूर्ण लिहायला पाहिजे होतं. रोल नंबर 1 आहे, कोर्सचं नाव इथं दिलं आहे, स्टेटस काय आहे तर ॲक्टिव्ह आहे सध्या अजून, फोन नंबर दिसतो आहे, ईमेल दिसतो आहे, फीस समरी दिसते की 4500 आलेले आहेत, पेंडिंग 500 आहेत, हिस्ट्री दिसते कधी भरले काय भरले. त्याच्यानंतर अटेंडन्स रिपोर्ट दिसतोय, मुद्दा मी 3-4 दिवसाची प्रेझेंटी लावली होती हा रिपोर्ट बघण्यासाठी. त्याच्यानंतर एक्झामचे मार्क पण दिसतात आपल्याला, किंवा मॉक टेस्ट घेतली होती त्याला इतके मार्क आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याला हे दिसणार आहे. तर विद्यार्थ्याला आपल्याला फक्त काय करायचं आहे तर हे लिंक प्रोव्हाइड करायची. हे तुमच्या ॲपमध्ये पण देऊ शकतो आपण, किंवा विद्यार्थ्यांना किंवा पालकांना आपण त्यांना व्हॉट्सअपला सुद्धा ही लिंक पाठवू शकता. फक्त सेंटर कोड तुम्ही तुमचा पाठवायचा आहे, रोल नंबर विद्यार्थ्यांचा स्वतःचा असणार आहे. तर अशा पद्धतीने पालकांनासुद्धा आपल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या डिटेल्स दिसतील, किती दिवस प्रेझेंट आहेत, किती दिवस ॲबसेंट आहेत, किती फी भरलेली आहे, कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे वगैरे वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण आपण IMS तयार केलेला आहे.